श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकास म्हणाला, श्री गुरु औदुंबर क्षेत्री आहेत अशी ज्यांची दृढ श्रद्धा आहे त्या भक्तांना त्यांच्या कृपेची अनुभूती येतेच. त्याविषयी एक कथा सांगतो. एक शिरोळगावी गंगाधर नामक एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत असे. त्याच्या सुशील पत्नीला 5 पुत्र झाले, पण एकही जगला नाही. संतती जगण्यासाठी अनेक उपाय केले, पण उपयोग झाला नाही. म्हणून त्या दुःखी दाम्पत्याने गावातील ज्ञानी ब्राह्मणांना विचारले. ते गंगाधराच्या पत्नीला म्हणाले, मुली, पूर्वजन्मी तू शौनक गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होतेस, ते परत केले नाहीस. त्या ब्राह्मणाने निराशेने आत्महत्या केली. तो ब्राह्मण पिशाच झाला असून तोच तुझा गर्भपात करवितो आहे. ते ऐकून ब्राह्मणी शोकाकुल झाली. तिने ब्राह्मणाचे पाय धरले व म्हणाली, माझ्या पूर्वकृत्यामुळे मी माझ्या मातृत्वाला मुकले आहे. आता आपणच मार्ग दाखवा. त्यावर ब्राह्मण म्हणाले, मुली, तू ब्रह्मरुद्राच्या अपहार व ब्रह्महत्या असे दुहेरी पातक केले आहेस. तो दोष घालविण्यासाठी औदुंबर क्षेत्री जा. तेथे राहून श्री गुरुचरणांची आराधना कर. हे पवित्र गुरुपीठ आहे. तू तेथील पापविनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला पाणी घाल. असे 7 वेळा कर. श्रीगुरूंच्या चरणांवर जलाभिषेक कर. नंतर काम्यतीर्थात स्नान. या आराधनेने श्रीगुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने तू पापमुक्त होशील. त्याची बाधा टळेल व तुझेही कार्य होईल. मग विप्रांच्या उपदेशानुसार ती औदुंबर क्षेत्री गेली. तेथे राहून स्नान, उपोषण, औदुंबराला पाणी घातले, प्रदक्षिणा घालणे, श्री गुरुचरणांची पूजा करणे याप्रमाणे आराधना करू लागली. तिसऱ्या दिवशी रात्री ती निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेला तो ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला व क्रोधाने ओरडून म्हणाला, तू माझे 100 रुपये दे, नाहीतर मी तुझा जीव घेईन. तुझा वंशच वाढू देणार नाही. तुझ्या या आराधनेचा काहीही उपयोग होणार नाही. तो तिला धमकावून मारण्यासाठी धावला. घाबरलेली ब्राह्मणी मार चुकविण्यासाठी औदुंबरा आड गेली. तेथे श्रीगुरूंना पाहून त्यांच्या मागे लपली. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला विचारले, तू हिला का मारतो आहेस? तो म्हणाला, हिने माझ्या द्रव्याचा अपहार केला आहे. हिची बाजू घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका. ते उर्मट भाषण ऐकून श्रीगुरू संतापले. ते ब्राह्मणाला खडसावून म्हणाले, ही कन्या माझी भक्त आहे. हिला त्रास दिलास तर माझ्याशी गाठ आहे. ही यथाशक्ती जे द्रव्य देईल ते घे आणि हिला सोडून दे. माझे ऐकशील तर पिशाच्च योनीतून सुटका होऊन तुला सद्गती मिळेल. ऐकले नाहीस तर माझ्या भक्ताचे रक्षण करण्यास मी समर्थ आहे हे लक्षात ठेव.
ते ऐकून ब्रह्मसंबंध वरमला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले, त्यांचे म्हणणे मान्य केले. श्रीगुरू त्याला म्हणाले, या ब्राह्मणीने तुझे उत्तर कार्य केल्यावर तुला सद्गती मिळेल. द्रव्यासाठी अडून बसू नको. ही यथाशक्ती जे देईल त्यावर समाधान मान. मग ते ब्राह्मणीला म्हणाले, मुली, तुझ्या आराधनेने तू ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होशील. हा ब्रह्मसंबंध तुला त्रास देणार नाही. तुला पूर्णायुषी कन्या व पुत्र होतील. तुझे कल्याण होईल. त्या ब्राह्मणीने महिनाभराची गुरुचरणाची सेवा पूर्ण केली. मग त्या ब्राह्मणाच्या नावाने उत्तरकार्य व दानधर्म केला. त्यामुळे तिचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. ब्रह्मसंबंधालाही मुक्ती मिळाली. अन्य दिनी श्रीगुरूंनी तिच्या स्वप्नात जाऊन 2 नारळ तिच्या ओटीत टाकले व म्हणाले, मुली, तुला विद्वान व शतायुषी पुत्र होतील. वंशपरंपरा अखंड राहील. आता व्रताचे उद्यापन करा. त्याप्रमाणे तिने उद्यापन केले. त्याप्रसंगी श्रीगुरूंनी स्वतः प्रकट होऊन त्या दंपतीस दर्शन व आशीर्वाद दिले. पुढे श्रीगुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणीला जुळे मुलगे झाले. ज्येष्ठ पुत्राचा व्रतबंध करून धाकट्या पुत्राचा त्याच्या तिसऱ्या वर्षी चौलकर्म करण्याचा त्या दंपतीचा बेत होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली. पण चौलकर्माच्या आदल्या दिवशी मध्यरात्रीस त्या मुलाच्या हातापायांना धनुर्वाताने आकडी आली. 3 दिवस मरणप्राय वेदना सहन केल्यावर चौथ्या दिवशी सायंकाळी तो गतप्राण झाला. तेव्हा त्या दाम्पत्याला मोठा धक्का बसला. गुरुदेव, तुझ्या कृपा प्रसादाने झालेल्या आणि तुम्हीच दीर्घायुष्याचे वरदान दिलेल्या या माझ्या पुत्राला असे अल्पायुषी मरण आलेच कसे? आज तुमच्या वचनाला कमीपणा आला, असे म्हणून ती प्रेताला कवटाळून रात्रभर रडत होती. आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करूनच द्यायचे नाहीत असा निश्चय करून तिने ते प्रेत वस्त्राने स्वतःच्या छातीशी बांधून घेतले. लोकांनी तिला खूप समजावले, पण व्यर्थ. दुपार झाली तरी ती हट्ट सोडेना. लोक संभ्रमात पडले, तिला दोष देऊ लागले. इतक्यात श्रीगुरु नृसिंह सरस्वती बालब्रह्मचार्याच्या रूपात तिच्यापाशी आले. त्याने तिला सांत्वनपर बराच उपदेश केला.